Hi, good morning. Priya's Lovely Lifeमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नव्या दिवसाची नवी सुरुवात. पावसामुळे सगळं हिरवंगार झालंय, खूप छान वाटतंय. गुलाबाला बघा छोटीशी कळी आलेली आहे. कोणतरी कळ्या खातंय, कारण फुलूच देत नाहीत. आत्तापर्यंत भरपूर कळ्या आल्या आणि म्हणजे आत्ता गुलाब येतील, मग गुलाब येतील, पर ती गुलाब फुलायच्या आधीच गडबड होते. आणि हे पण झाड आता गुलाबाचं सुकलंय. आता काय झालं याला, काय झालं काय कळत नाही. आणि हे जे झाड होतं की नाही, हे रोपटं, याला छान व्हाईट फुलं येतात. हे आलं होतं गणपतीत फूल मस्तपैकी, आणि ते असं फूल बाहेर गेलं तर त्याला पक्ष्यांनी खाल्लं, कुरतडलं, असं झालं. किंवा खारुताईचेच प्रताप असणार, दुसरं कोण नाही. फक्त जास्वंदाला काही करत नाहीत, पण त्याच्यात ते दुसरी पक्षी येऊन चोच मारून मध्ये घेऊन जातात. तर सगळी कामं आवरली आणि छोटी मोठी ती करेन, पण आधी तुमच्याशी गप्पा मारते. आज खूप छान दिवस आहे माझ्यासाठी. का रोजचाच छान असतो, पण एखाद दिवशी कसं रोजच्या रुटीनपेक्षा जर काय वेगळं असेल ना तर छान वाटतं ना. म्हणजे रोज काय करतो आपण, स्वयंपाक करतो, घरातली कामं आवरतो, मग असं. पण त्याच्या व्यतिरिक्त जर वेगळं काय असेल तर आपल्याला आनंद होतो ना, तसंच आज आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल. मला एका ठिकाणी जायचं आहे, पण त्याच्या आधी काय झालं, माझी जी ही साडी होती ना, मी गांधी मार्केटमधून घेतलेली गोल्डन, याच्यावरचा ब्लाऊज मी शिवलाच नव्हता. गणपतीच्या आणि गौरीच्या या सणानिमित्त ज्या साड्या होत्या, ज्या मला नेसायच्या, त्याचे ब्लाऊज आधी शिवायला दिले ना सगळे, आणि ही साडी राहिली होती अशीच. तर आत्ता ज्या ठिकाणी मला जायचं आहे तिथे अशा कलरची साडी हवी होती. मग मला आठवलं, पण आता ते ब्लाऊज मिळाला पाहिजे. मग मी काल त्याच्याकडे गेले आणि म्हटलं मला अर्जंटमध्ये ब्लाऊज शिवून हवं आहे. आता तो माझा नेहमीचा टेलर असल्यामुळे त्याला माहिती आहे मी कधीच असं म्हणत नाही. म्हटलं आजच्या आज कसंही करून शिवून दे. तर त्यांनी मला ब्लाऊज शिवून दिलेला आहे आणि सुंदर असा ब्लाऊज शिवलेला आहे. कारण मी फिटिंग बघितलं घा घालून, असा गळा त्याचा पुढून असा असा आहे, म्हणजे नॉर्मल राऊंड असतो तसा नाही, असा पसरट राऊंड आहे. जेव्हा मी साडी नेसेन तेव्हा तुम्हाला कळेल. आणि मागे असा शेप दिलेला आहे, सिम्पलच शिवलेला आहे. तर आता सगळं आवरते आणि निघते. माझ्यावर तुम्ही राहा. कशासाठी का ते तुम्हाला तिथे गेल्यावरच कळेल. <laughs> आणि हे कसं, जिथे मी जाते, ज्या कामासाठी मी जाते ते माझ्या अत्यंत आवडीचं काम आहे, म्हणजे मी ते एन्जॉय करते आणि त्याच्यासाठी मी चाललेली आहे. त्याच्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे.
या. हाय, मी तुला फोन केलेले दोन, नंतर म्हटलं काय तुझी अपॉइंटमेंट असेल तर मग राहू दे. रेडी होऊया, साडी नेसून येऊ.
येस, चला. हा.
थांब, तुम्ही राहा शेवटपर्यंत, अजून मी यांना सांगितलेलं नाहीये.
ओके. अशी दिसली साईडने तरी चालेल.
आज पहिल्यांदाच मी पब्लिक प्लेसमध्ये जाऊन शूट करणार आहे. मला सवय नाही, पण सीमा आहे ना, तर ती माझी सगळं मेकअप करते, तयारी करते. हां, आता या निमित्ताने तुमच्याशी एक बोलायचं आहे. तुम्हाला माहीत आहे का, आता जगभरात ना स्लो लिव्हिंगबद्दल बोललं जातं आहे. स्लो लिव्हिंग म्हणजे काय, तर नकार देणं, होय म्हणायला कधी शिकणं, भावनिक शारीरिक दबाव झुगारणं, स्वतःवर प्रेम करणं, व्यायामाला वेळ काढणं, ब्रेक घेऊन फिरणं, आहे त्या व्यवस्थेत स्वतःसाठी जागा करून स्वतःच्या स्वप्नांवरती लक्ष केंद्रित करणं म्हणजे स्लो लिव्हिंग. आनंदी जगण्यासाठी रोज काही ना काहीतरी गोष्टी करायला हव्यात, अगदी झाडाला पाणी घालण्यापासून ते छंद जोपासापर्यंत. पण बऱ्याचशा यातल्या गोष्टी आपण रोज करत नाही, कारण वेळ नाही, आवड नाही, महत्त्व नाही. खरं तर माणसाची ओळख त्याच्याकडे काय आहे यापेक्षा तो किती अर्थपूर्ण जीवन जगतो याच्यावर ठरतं. आणि हे स्लो लिव्हिंग माणसाला थांबायला, विसावा, ब्रेक घ्यायला सांगतं. आणि म्हणूनच आज सुपर वुमनचं बिरुद बेमालूमपणे पायदळी तुडवावं म्हणते आणि फक्त आणि फक्त स्वतःवरच प्रेम करून पाहावं म्हणते. आणि म्हणून मी निघाली आज मस्तपैकी माझ्या आनंदासाठी. मॉलमध्ये आलो आम्ही शूट करायला. तर पहिल्यांदाच मी करते, थोडी बावरली आहे, थोडी घाबरली आहे, पण मला खूप छान वाटते हा अनुभव. सोबत अशी सखी की जी मला प्रोत्साहन देते, माझ्यासाठी खास वेळ काढून ती इथं आली आहे. कारण माझं शूट कोण करणार, आमच्या घरचे असलं नाही करणार बाबा. मस्तपैकी आम्ही छान photoshoot केलं. मी करण्यापेक्षा तिने मी केलं. मी आपली उभी राहत होती जिथे ती सांगेल तिथे. मला यातलं अजून इतकं काय कळत नाही, पण मस्त आवडतं करायला, एन्जॉय करते मी हे सगळं.
प्रिया कुठे?
चला आता भूक लागली, का शूट करून दमले, फोटो काढून. तू नाही दमली का मेकअप करून?
अजिबात नाही.
चला
इकडे इकडे.
चाट कॉर्नर कधी आपला
कुठे आहे कुठे आहे? काय खायचंय?
पाव, पाव चाट पाव.
इकडे इकडे चला.
भूक लागली आम्हाला.
मग काय काय चूज केलं?
पाणीपुरी, शेवपुरी, उसको क्या बोलते हैं? चाट प्लांटेन हे घेतलं आम्ही आता इथे. मला बरेच दिवस खाल्लं नव्हतं ग शेवपुरी, खाऊन टाकूया आज. डाएटला सुट्टी, आज डाएटला सुट्टी.
डाएट, आज डाएट.
कधी कधी नियम मोडण्यात पण आनंद मिळतोच की. आज मी सगळा डाएटचे नियम मोडलेला आहे आणि हा आनंद घेत आहे. <laughs> चालायचंच की. माणूस आहे, जीभ आहे, पदार्थ आहेत म्हटल्यावर खाण्याची इच्छा होणारच ना. आणि आज एवढा छान क्षण आहे, हा हा भारी वाटते.
हळू.
मस्त photoshoot व्हिडिओशूट झालं आणि चाट घेतलं, कारण बाकीचं ऑइली वडा, समोसा, छोलेपुरी हे नको म्हटलं. त्यातल्या त्यात हे आपलं बरं. आता सुरू. कंटाळा आला, आता खाऊया.
आता तूट पडा बस.
तूट पडो. संपलं, झालंय खाऊ. प्लॅटर साफच झालंय. आजचा दिवस खूप छान गेला, खूप मजा आली. आणि माझ्यासाठी हा दिवस का स्पेशल होता म्हणजे पहिल्यांदाच मी बाहेर जाऊन शूट केलं. माझ्याकडे कॉन्फिडन्स नाही, पण हिने माझा कॉन्फिडन्स बूस्ट केला. आणि व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे मला एक ब्रँडची ज्वेलरी खूप आवडली होती. तर मी हिला म्हटलं, अगं ही छान आहे, मला हवी आहे. तर ती म्हणली, कशाला, मी बनवते ना. तर तिने हे स्वतः बनवलेलं आहे. बघा किती सुंदर आहे. हे गळ्यातलं, हे हातातलं, कानातलं, हे रिंग, असा पूर्ण सेट. आणि याच्यासाठी प्रॉपर आज आम्ही शूट केलं. तर ही माझी मैत्रीण आहे सीमा. तर तुम्हाला माहिती आहे मी दरवेळेला पार्लरमध्ये येते, सीमाचं नाव असतं माझ्या तोंडात, सीमाकडे गेले होते. तर तिने हे सगळं ट्राय केलेलं आहे, म्हणजे बनवलंय स्वतः, खूप मेहनती आहे. तर सुंदर आहे, मला खूप आवडलं. तर ज्याला कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी सीमाशी कॉन्टॅक्ट करा. मी तिचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते आणि माझ्या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये क्लिप पण तुम्हाला दिसेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया आपण असेल. Bye, take care.